जयगड हा किल्ला गणपतीपुळेपासून 20 किलोमीटर अंतरावरती आहे. किल्ल्याचे प्रवेशद्वार हे गोमुख पद्धतीचे आहे. किल्ल्याचे क्षेत्रफळ 12 एकर आहे. बाले किल्ल्यात 13 बुरुज व परकोटास 16 बुरुज आहेत. किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 200 फूट उंच आहे. संगमेश्वरमधून शास्त्री नदीमार्गे समुद्रमार्गे होणाऱ्या व्यापारी जलवाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधण्यात आला होता. या किल्ल्याचे बांधकाम हे जांभ्या चिऱ्यात करण्यात आले आहे. बाले किल्ल्यामध्ये गणपती मंदिर, हनुमान मंदिर, दारुगोळा कोठार, घोड्याची पागा, विहीर, राजवाडा, सभागृह, तलाव, किल्लेकर बाबा समाधी अशा वास्तू आहेत. तसेच मुख्य किल्ल्यामध्ये दक्षिणेला चोर दरवाजा व दिंडी दरवाजा आहेत. तसेच गणेश मंदिर आहे. किल्ल्याच्या मध्यभागी विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. किल्ल्याच्या उत्तरेला पाच पांडव, पंचमुखी शिवलिंग आहे व दुसरा दिंडी दरवाजा आहे. संपूर्ण किल्ला फिरायला आपला 1.5 तास इतका वेळ लागतो. किल्ले बांधणीच्या वेळी वारंवार व्यत्यय येत होता, म्हणून जयबा नावाच्या निष्ठावान व्यक्तीने स्वतः जिवंत समाधी घेतली होती. त्यानंतर किल्ल्याचे बांधकाम सुरळीत सुरू झाले. या जयबा नावाच्या व्यक्तीवरून किल्ल्याला जयगड हे नाव दिले गेले. या किल्ल्याचा संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर आहेच, तो तुम्ही पूर्ण बघू शकता. सदरचा हा शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.